हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला चिक्कूचं शेक करून दाखवते. त्याच्यासाठी मी दूध नाही टाकणार, मिल्क पावडर टाकणार आहे. आता हो का, हे चार काजू चार बदाम टाकलेत, हे मिल्क पावडर टाकले त्याच्यामध्ये. आणि हे दोन चिक्कू घेतले सोलून स्वच्छ करून बरं का, तुकडे केलेत त्याचे. आता ह्याच्यामध्ये ना थोडं पाणी टाकणार आहे. मी दूध दूध टाकणार नाही बरं का, ह्याच्यामध्ये पाणी टाकून मिल्कशेक करणार आहे. आता ह्याला ना ह्याचं झाकण घेते मी आणि पाणी टाकून ह्याचं मिल्कशेक करते चिक्कूचं. ह्याच्यामध्ये दूध टाकायचं नसते, ह्याच्यामध्ये तुम्ही मिल्क पावडर टाकायचं असते. दूध टाकलं की विष तयार होतं. हे का हे बघा, मी चिक्कूचं शेक तयार केले. ह्याच्यामध्ये मी गुलाब सरबत टाकले थोडं थोडं, माझ्याकडे गुलाब सरबत होतं म्हणून मी त्याच्यामध्ये साखर, गूळ, विलायची काही सुद्धा टाकलेली नाही, मध टाकलेला नाही, नुसतं केलेलं आहे. मी फिकं घेणार आहे. ह्याच्यामध्ये कज काजू, बदाम, चिक्कू, मिल्क पावडर आणि दूध. वेलची माझ्याकडे आवडत नाही म्हणून वेलची टाकलेली नाही, तुम्ही वेलची टाकू शकता. माझा जर हे चिक्कूचा से मिल्कशेक तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझा चिक्कूचा मिल्क मिल्कशेक कसा वाटला. फक्त दूध वापरायचं नाही, दुधाचं पावडर वापरायचं. धन्यवाद. हे का हे बघा, मी चिक्कूचं शेक तयार केले. ह्याच्यामध्ये मी गुलाब सरबत टाकले थोडं थोडं, माझ्याकडे गुलाब सरबत होतं म्हणून मी त्याच्यामध्ये साखर, गूळ, विलायची काही सुद्धा टाकलेली नाही, मध टाकलेला नाही, नुसतं केलेलं आहे. मी फिकं घेणार आहे. ह्याच्यामध्ये कज काजू, बदाम, चिक्कू, मिल्क पावडर आणि दूध. वेलची माझ्याकडे आवडत नाही म्हणून वेलची टाकलेली नाही, तुम्ही वेलची टाकू शकता. माझा जर हे चिक्कूचा से मिल्कशेक तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझा चिक्कूचा मिल्क मिल्कशेक कसा वाटला. फक्त दूध वापरायचं नाही, दुधाचं पावडर वापरायचं. धन्यवाद.